नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मंगरुळपीर येथील महादेव ताटके हे सध्या अतितटीचा सामना करून जीवन जगत आहेत. त्यामागील कारण म्हणजे राजकारण होय. महादेव ताटके एकेकाळी धनाढ्य समजले जाणारे व्यक्तिमत्व होते. रोजगाराच्या शोधात त्यांनी मुंबई गाठली. बांधकाम व्यवसायात त्यांनी भरारी घेतली आणि हजारो लाखो नव्हे तर करोडो रुपयांची कमाई करून त्यांनी आपलं नाव कमावलं होतं. गरिबीची जाण असणारे महादेव ताटके यांना समाजसेवा करण्याचा विचार आला आणि मुंबई सोडून परत गावी आले. समाजकारण करत राजकारणाचा विचार सुरू केला आणि तिथेच त्यांच्या जीवनाचा उलटा प्रवास सुरू झाला. 2009 साली विधानसभा निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यासाठी कार्यकर्त्यांना त्यांनी 75 मोटरसायकल भेट दिल्या. 3 टाटा चारचाकी वाहनही भेट दिली. अन्नधान्य, खते, बी बियाणे, साड्या चोळीचे वाटप आणि 1.5 लाख वॉटर बॅगचंही वाटप त्यांनी केले. त्यांनी वृत्तपत्रात पान भरून जाहिरातीसही दिल्या. मंत्री, राजकारणी, समाजसेवक यांच्या भेटीगाठी होऊ लागल्या. मंगरुळपीर नगरपालिका पंचायत समितीमध्ये आपली माणसं निवडणुकीत उभी करून निवडूनही आणली. त्याचवेळी लोकांचा जमावडा वाढला. 2009ची विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. 20,645 मतं मिळवत ते तिसऱ्या क्रमांकावर आले. निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. मात्र राजकारणात यशस्वी होण्याच्या नादात आर्थिक ताळमेळ न साधता आल्याने ताटके यांना आर्थिक परिस्थिती हातची गमवावी लागली आणि आज ते 50 ते 100 रुपयांसाठी मोहताज झाले. दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ताटके यांची ओळख होती. मात्र राजकारणात केलेल्या खर्चातून त्यांना सर्व गमवावं लागलं. कार्यकर्तेही त्यांच्यापासून दुरावले. ताटके यांनी ज्यांना मदत केली तेच पाठ फिरवून गेले. सध्या राजकारण करताना संपत्तीसह पद असले की सगळ्या गोष्टी मनाप्रमाणे होतात. मात्र एक वेळा संपत्ती आणि पद गेलं की माणूस कसा देशोधडीला लागतो त्यांचे हे खरेखुरे आणि ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल.